दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik road police Thane Nashik शहराच्या हद्दीत विविध गुन्ह्यात पाहिजे असलेल्या पाईकराव टोळीचा मुख्य आरोपी हर्ष सुरेश मस्के उर्फ टोनू पाईकराव याला गुन्हे शोध पथकाने गावठी कट्ट्यासह अटक केली. police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये Nashik रोड police स्टेशनच्या हद्दीत दरोडा करणाऱ्या आरोपींवर लक्ष ठेवण्यात आले होते. Nashik रोड police स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे त्रेसष्ट दोन हजार पंचवीस नुसार आरोपींनी फिर्यादींच्या खिशातून एक हजार शंभर रुपये बळजबरीने काढून घेतले व त्यांच्यावर धारदार हत्याराने हल्ला करून पळ काढला होता. या आरोपीचा शोध घेत असताना पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की तो रेल्वे स्टेशन परिसरात मोटरसायकलवर आहे. तात्काळ police पथक डीबी मोबाईलसह रवाना करण्यात आले. आरोपी police वाहन पाहून पलायन करण्याचा प्रयत्न करत होता, परंतु पोलिसांनी त्याचा पाठलाग करून गुलाबवाडी मालधक्का रोड येथे मोटरसायकलसह त्याला ताब्यात घेतले. तपासात आरोपीकडून खालील वस्तू जप्त करण्यात आल्या. पंचवीस हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा, साठ हजार रुपये किमतीची केटीएम दोनशे मोटरसायकल, एक हजार शंभर रुपये रोकड भारतीय चलनात एकूण शहाऐंशी हजार शंभर रुपये असा मुद्देमाल यावेळी जप्त करण्यात आला. सदर आरोपी Nashik रोड police ठाणे आणि उपनगर police ठाण्यातील विविध गुन्ह्यांमध्ये पाहिजे असून police तपास करत आहेत. या उल्लेखनीय कामगिरीसाठी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक police आयुक्त Nashik रोड विभाग संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली Nashik रोड police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे, police निरीक्षक बडेसाब नाईकवाडे तसेच गुन्हे शोध पथकाचे अधिकारी यशस्वीरित्या कार्यरत राहिले. ही कार्यवाही नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि कायद्याच्या अंमलबजावणीसाठी अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.